आयडियली वास्तुशास्त्रानुसार घराची रचना कशी हवी? आता आपण थोडंसं जरी धान्य भरलं तर त्याच्यात किडे लागतात.
बरोबर, तुम्ही अगदी म्हणताय. आम्ही तेच प्रेफर करतो की तुमच्या घरातलं धान्यांचा साठा वगैरे जो असतो तुम्ही नक्की वायव्येला ठेवा. म्हणून आपण दक्षिणेकडे डोकं करून झोपायचा. आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि त्यामुळे आपल्याला सुखाची झोप सुद्धा लागते. दक्षिणेकडच्या डोअरची प्रॉपर्टी जास्त वेळा सेलमध्ये असते. आपण तोडली पानं तर त्यातून तो चीक गळतो. अशी झाडं घरामध्ये अलाउड नाहीत. शास्त्रामध्ये हे कुठेच लिहिलं नाही की घरभर देव ठेवा. आपण बऱ्याच वेळा पाहतो की हनुमानच्या मंदिरात लेडीज जात नाही, पण त्यांनी सीतेचं रक्षण केलंच की.
नमस्कार, मी राखी, the boss lady पॉवरकास्टच्या आजच्या भागात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता मला काय विचारायचं, आपण हे वास्तुशांती, उदकशांती त्याबद्दल बोललो, पण मला विचारायचं होतं की घर म्हटलं की आता लाखो करोडोची इन्व्हेस्टमेंट आलीच, तर तो आपण विचार करतोच. आता तुम्ही म्हणालात तर जे बेसिक नॉलेज असतं त्याप्रमाणे आपण घर घेताना विचार करतोच, पण त्या व्यतिरिक्त फक्त घराचंच नाही तर एखादी सोसायटी असेल तर त्याला पण वास्तुशास्त्र लागू पडतं का? सोसायटीच नाही म्हणणार मी, की एखादा प्लॉट म्हणजे कोणाला रो हाऊस बांधायचा आहे किंवा बंगला बांधायचा आहे तर त्यासाठी पण वास्तू परीक्षण करावं लागतं का? तर त्याबद्दल थोडंसं सविस्तर सांगाल का?
बरं, इथे मला राखी तुम्हाला हे एक सांगावंसं वाटेल. मी तुम्हाला मगाशी म्हटलं की जसं ज्या चार दिशा आहेत, म्हणजे ज्या प्रमुख चार दिशा, मग त्या 8 आणि मग त्या दशदिशा झाल्या. तर त्या प्रत्येक घर, जसं मी तुम्हाला म्हटलं की पृथ्वीतलावरचा एक अणू आहे, तर ते एक छोटी झोपडी असली तरी पण ती पुन्हा आयताकृती चौकोनी असणार. त्याचं थोडंसं एक्सटेंडेड फॉर्म आपण मोठ्या घरामध्ये येऊ, शहरामध्ये. म्हणजे एकंदरीत काय आहे, वास्तुशास्त्र हे युनिव्हर्सल ॲप्लिकेबल आहे. ते जगाच्या कुठल्याही टोकावर जा, आपला मॅप सेम राहणार आहे, आपली नॉर्थ सेम येणार आहे.
म्हणजे शहर झोपडी असू दे, शहर असू दे, सोसायटी असू दे, सगळे,
येस, सगळीकडे सारखंच आहे. त्यामुळे तिकडे तत्व पुन्हा त्याच दिशेने राहणार आहेत, दिशा त्याच राहणार, तत्व तेच राहणार. म्हणजे तुमची जर मोठी तुमचं कॉम्प्लेक्स वगैरे असेल तर अगेन तुम्ही सेंटरला ब्रह्मामध्ये खड्डा आणि पाणी आणू शकत नाही, ते शास्त्रामध्ये नाही.
म्हणजे स्विमिंग पूल,
तर म्हणजे तुम्ही स्विमिंग पूल, सहसा स्विमिंग पूल येतं, तर तुम्ही आणू शकत नाही तिथे. तुमचं मंदिर एखाद्या कॉम्प्लेक्सचा मंदिर आहे तर तुम्हाला बट ऑब्वियस तो नैऋत्य याच्यामध्ये ईशान्येमध्ये आणणं गरजेचं आहे. म्हणजे पुन्हा एकंदरीत तेच, तुम्ही ती वास्तू एवढी छोटी घ्या, मोठी घ्या किंवा पृथ्वी घ्या. आता त्याच्यावरून तुम्हाला मला आठवलं तर तुम्ही म्हणाल की इजिप्तमध्ये ज्या ममीज जसे पिरामिड आहे, तर इजिप्त हे पूर्ण पृथ्वीच्या सेंटरमध्ये आहे.
पिरामिड्स, हां.
तुम्ही गुगल करून बघा, हे इजिप्त ते पूर्ण पृथ्वीच्या सेंटरमध्ये येतं आणि तिथे त्या ममीज आहे, तिथे पिरॅमिड आहे, त्यामुळे पूर्ण पृथ्वीमध्ये एनर्जी स्टॅग्नेंट होते आहे आणि पृथ्वीचं रक्षण होतं आहे. तर हे एवढं वास्ट आहे, तुम्ही बघायला कुठेही जा, एवढ्यावरून एवढ्यापर्यंत जा, सगळं जसं आपण एखादा इमेज क्रॉप करतो तर तो पूर्ण सगळ्या अँगलने क्रॉप करतो.
अच्छा.
तर ही छोटी प्रॉपर्टी आहे, मोठी प्रॉपर्टी, सगळीकडे दिशा त्याच राहतात. जेव्हा आम्ही मोठ्या फॅक्टरीचं व्हिजिट करतो, जेव्हा आम्ही प्लॉट फायनलाइज करतो, तेव्हा अगेन तेच, म्हणजे आम्ही पूर्ण जाऊन त्या दिशा काउंट नाही करत बसत.
बापरे, खूप मोठ.
आम्ही एकच, आम्हाला नॉर्थ मिळाला की त्याच्यावरून एक्सटेंडेड फॉर्म येतो. हे झालं माझं टेक्निकल काम, जे मी नेहमी रोजचं माझं जे काम आहे टेक्निकली, जे छोट्या प्रॉपर्टी किंवा मोठ्या प्रॉपर्टी घेताना आम्ही काय पूर्ण मोजत राहत नाही. जेव्हा मोठी प्लॉट बघायला जातो तेव्हा एक आपल्याला नॉर्थ मिळाले की त्या याच्यामध्ये आपण फिट करतो की इथपर्यंत त्याचं सेंटर येणार.
बरोबर, बरोबर.
ते एवढं सोपं आहे.
अच्छा.
म्हणजे कुठेही जा, हे त्या 8 दिशा आणि ते 2 तत्व कुठेही हलत नाहीत. त्यामुळे ती घर छोटं असो, कॉम्प्लेक्स असो, तुमची फॅक्टरी असो, तुमचं शहर असो, सगळ्याला वास्तू लागू पडतंच.
बरोबर, बरोबर. आता हे झालं घराची रचना किंवा प्लॉटबद्दल याच्याबद्दल आपण बोललो. पण आता बघायला गेलं तर घरापेक्षा जास्त वेळ लोकं ऑफिसमध्येच असतात.
हो.
तर मग कामाच्या ठिकाणी वास्तू कशी लागू पडते किंवा वास्तू परीक्षण कसं लागू पडतं? म्हणजे मी ऑफिसच नाही म्हणणार की शॉप असू शकतं किंवा फॅक्टरी असू शकते, वेअरहाऊस असू शकतं किंवा म्हणजे अजूनही काही जे आपले कमर्शियल जे आहेत ते काही ब्युटी पार्लर म्हणा, तर तिथे वास्तू परीक्षण कसं तुम्ही कसं लागू पडतं किंवा वास्तू काय सांगतं?
बरं. जसं मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे की दिशा आणि तिथे प्रत्येक आपला तत्व आहे. तर जर आपण आता आपण एक स्टेप बाय स्टेप जाऊ. जर आपण ऑफिस घेतलं तर ऑफिसमध्ये एक वास्तू जेव्हा आम्ही बघतो, ऑफिसचं जेव्हा वास्तू परीक्षण आम्ही करतो तर तेव्हा दिशा तर आम्ही पाहतोच, आणि दिशेमध्ये तिथे इम्पॉर्टंट असतं ते तो तो डिपार्टमेंट, जो ओनर आहे, CFO आहे, CEO आहे, त्यांची बसण्याची पोझिशन कुठे, अकाउंटंट आहे त्यांची बसण्याची पोझिशन कुठे, रिसेप्शन कुठे असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीवरती प्रामुख्याने नजर ठेवली जाते. तर इथे थोडक्यातमध्ये सांगू शकेन तुम्हाला की ऑफिसचं परीक्षण करताना प्रामुख्याने आम्ही जो ओनर आहे त्यांना आम्ही नैऋत्यला बसवतो. त्यानंतर नैऋत्य, साऊथ आणि वेस्ट त्यांची केबिन हे नैऋत्यला असावी.
म्हणजे त्यांची केबिन नैऋत्येला पाहिजे.
त्यातही जर ऑफिस 2-3 माळ्याचं असेल तर टॉप माळ्यावरती, टॉप फ्लोअरवरती तुम्हाला ते ओनरला बसवायचं आहे.
अच्छा.
सगळ्यात त्रासदायक कोणता डिपार्टमेंट असतो ऑफिसमध्ये तो आहे ऑडिट. ऑडिटर आपल्याला शांती देत नाही, ते आपल्या डोक्यावर बसतात, आपल्याला नाना प्रश्न विचारतात आणि आपण घाबरलेलो असतो तर फक्त ऑडिटरला. तर असे ऑडिटर जर आपण ईशान्येमध्ये बसवले, आपसुकच डोकं शांत होणार. मगाशीच मी एक्सप्लेन केलं होतं, डोकं शांत, कमी प्रश्न, आपली सुटका.
बरोबर.
आपल्याला खूप जास्त डेव्हलपमेंट हवी आहे. मगाशी मी एक्सप्लेन केलं, प्रोसेस, प्रगतीला गती देणारी दिशा म्हणजे आग्नेय. तुमची R&D team आग्नेय दिशेमध्ये बसवा, तुमचा फायदा होईल.
आग्नेय, हां.
तर असं आहे. सो ऑन. आपण जर पार्लरचं परीक्षण करायला गेलो तर मी तुम्हाला मगाशी म्हटलं आग्नेय दिशा स्त्रियांसाठी आहे, म्हणजेच तुमची ईस्ट आणि साऊथ, तुम्ही साऊथचा डोअर घेऊ शकता.
पार्लरसाठी तुम्ही साऊथचा डोअर घेऊ शकता, कारण साऊथची आणि ईस्टची जागा ही स्त्रियांसाठी आहे.
साऊथचं डोअर घेऊ शकतो. अच्छा.
आता त्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जेव्हा आम्ही पार्लर करतो, पार्लरचं तर सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन पार्लर त्या लेडीचा असतो की मिरर कुठे लावायचे.
हं, हं. हो, कारण खूप मिरर असतात.
तर मिरर लावण्यासाठी येस, मी तुम्हाला मगाशी म्हटलं ते स्टँडर्ड तेच आहेत आपले. ईशान्य दिशा आपलं डोकं शांत करतं.
हं.
ईशान्य दिशेला मिरर लावा, त्याच्याने होणार काय, क्लायंट तुमचा बसलाय, तो ईशान्येकडे बघेल, त्याची पाठ वेस्टला किंवा नॉर्थला जाईल.
हं.
क्लायंट तिथे बघेल, त्याला ते एकदा केलेल्या गोष्ट आवडेल. तुमचा करणारा ऑपरेटर जो आहे क्लायंटच्या पाठी उभा आहे, क्लायंटच्या बाजूला उभा आहे, तो अगेन पूर्वेकडे बघतोय, तो पण कमी थकला, त्याला पण सॅटिस्फॅक्शन मिळालं.
हं.
ब्रायडल मेकअप जेव्हा आहे तेव्हा आम्ही प्रामुख्याने ते मिरर आणि त्या ब्रायडलला पूर्वेकडे बसण्याचीच तिची जागा फायनल करतो, कारण ब्रायडलचेच डिमांड जास्त असतात. नॉर्मली आपण काही करायला गेलं छोटं मोठं तर आपल्याला वाटतं ठीक आहे नेक्स्ट टाइम आपण जर बेटर होऊ शकतं, पण ब्रायडलच्या आयुष्यामधला तो दिवस खूप मोठा असतो.
हं, हं. हां. बरोबर.
मग तिला त्याच्यामधून समाधान मिळावं आणि यांचे पण थोडे एफर्ट्स थोडक्यातच निभावं म्हणून आपण त्यांचे मिरर जे आहे ते ईस्टला लावतो, जेणेकरून त्यांची बघणाऱ्याची दिशा पुन्हा ईस्टकडे येईल.
बापरे!
यावरून आठवलं की आपल्या घरचा TV जो आहे तो पण साधारण ईस्ट वॉलला असावा आणि त्याच्या बाजूला एखादं आपला आराध्य दैवताचा फोटो किंवा एक मूर्ती ठेवावी टीव्ही युनिटच्या बाजूला.
ईस्टला. म्हणजे त्या टीव्ही युनिटवर म्हणताय तुम्ही? हां.
टीव्ही बघता बघता तरी आपण त्या देवाकडे बघू.
अच्छा. ओके.
तसं
बापरे! मला तुम्ही म्हणताय ना, सगळं घर दिसतंय, ब्युटी पार्लर दिसतंय डोळ्यासमोर, की कसं म्हणजे याला पण पार्लरला पण तुम्ही म्हणता, की अरे वाह, वाह, वाह!
सगळ्या गोष्टींना शास्त्र आहे.
छान, छान.
त्यामुळे आम्ही पार्लर म्हणा, तुमचं मेडिकल स्टोअर म्हणा, तुमची फॅक्टरी म्हणा, फॅक्टरीमध्ये मेडिकल स्टोअरमध्ये पण अगेन तुमचं जे अग्निजन्य पदार्थ आहे ते तुम्हाला अग्नेयला ठेवता आले पाहिजेत.
मेडिकल स्टोअरबद्दल काय सांगाल?
तुमचे वायुजन्य स्प्रे वगैरे आहे ते तुम्हाला वायव्यला ठेवता आले पाहिजेत आणि सो ऑन.
हं.
अशा प्रकारे आम्ही सर्व्हिस देतो आणि तुम्हाला अशा प्रकारे गाईड करतो. आणि याच्या मेडिकलमध्ये सगळ्यात प्रामुख्याने म्हणजे तुमचा नियर एक्सपायरी प्रोडक्ट्स असतील जे आता लवकर संपणार आणि एजंट येऊन कलेक्टही करत नाही आहेत, ते पर्टिक्युलर रिस्पेक्टिव्ह जे एजंट असतात, तुम्ही MR म्हणा किंवा कोणी, तर ते येऊन कलेक्ट करत नाही, तर ते आपल्या लवकरात लवकर खप झाला पाहिजे म्हणून त्यांना वायव्यला आणून ठेवा.
हां.
त्याचप्रकारे आम्ही कुठल्याही ठिकाणी ऑफिसेसमध्ये वगैरे त्यांचे होर्डिंग असतात, त्यांचे स्टँडीज असतात, ॲड जसं करायचं आहे त्याला तुम्ही वायव्यमध्ये आणून ठेवलं तर ते लवकर दिसतं लोकांना आणि ते लवकर खपलं जातं.
हं.
तर अशा छान छान तत्वांचा आपण वापर करून आपलं ऑफिस, आपलं पार्लर किंवा ज्या काही वास्तूमध्ये तुम्ही काम करताय तिथे एक छान पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर क्रिएट करू शकतं. आणि बघता कसं आहे ना की आपली आलेली गोष्ट लवकरात लवकर खपली गेली, त्याचा आपल्याला हिशोब क्लिअर राहिला, ऑडिटरला उत्तर देण्यासाठी आपल्याकडे काय आहे, त्यांच्याकडे प्रश्न विचारण्यासाठी आपल्याकडे नाही आहे, म्हणजे आपण क्लिअर आहोत, म्हणजेच आपल्या मेंटल स्टेबिलिटी आहे, हेल्थ वेल्थ सगळंच चांगलं राहणार आहे.
काहीच. बरोबर.
म्हणजे हे पुन्हा सगळा चक्र आहे.
चक्र आहे. बरोबर, बरोबर. छान, छान.
त्यामुळे बेस चांगला करून घ्या आणि तुमचा बेस म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ तुमचा घालवता आहात.
हं.
म्हणून आम्ही प्रामुख्याने सांगतो की तुम्ही साऊथला डोकं करून झोपा, साऊथ वेस्ट तुमची रूम असू देत. कारण कसं आहे की साऊथ वेस्ट ही स्टेबिलिटी आहे, नैऋत्य ही आपली स्टेबिलिटी आहे. पण आपण आपल्या घरचा पुरुष किंवा स्त्री आपण खूप वेळ काही तिथे बसून राहू शकत नाही.
म्हणजे लिव्हिंग रूममध्ये म्हणतात तुम्ही.
लिव्हिंग रूम, हां. पण मग कसं असतं की त्या त्या एलिमेंटचं, त्या त्या दिशेचा आपल्याला प्रभाव हवा असेल तर त्या त्या ठिकाणी आपल्याला 5 ते 6 तास तिथे शांत घालवावे लागतात.
घालवावे लागतील.
मग हे कधी आपल्या रोजच्या घाईच्या आयुष्यामध्ये आहेत का? तर हा वेळ फक्त झोपण्याचाच आहे.
हं, हं.
आपलं प्रेझेन्स त्या डायरेक्शनमध्ये असणं इम्पॉर्टंट आहे. मग आपण झोपण्याची दिशा जर आपली स्थिरतेची दिशा जर आपण एक्सेप्ट केली झोपण्यासाठी, तर ते तत्व आपल्याला लागू पडतातच की.
बापरे! खूप आहे.
खूप डीप आहे, खूप तुम्ही ये समुद्र आहे हा.
म्हणजे खूप वास्ट आहे. म्हणजे हां, म्हणजे आपण आता इतका वेळ गप्पा मारतोय, पण म्हणजे निघतच आहे अजून नवीन, अजून नवीन. तर छान मला संधी मिळाली आहे, तर मी हात धुवून घेते. आता मला जसं माझी ना खूप इच्छा आहे मनातनं, म्हणजे माझी आणि माझ्या नवऱ्याची पण, की आम्हाला एक शेत खरेदी करायचं, छोटं मोठं जसं का होईना. तर मला ते विचारायचं होतं, आता प्लॉटचं झालं, घराचं झालं, ऑफिसचं झालं, तसं शेत खरेदी करताना पण काही वास्तू म्हणजे बघू शकतो का? वास्तू परीक्षण आपण करू शकतो का? काही आहे का त्याच्यामध्ये पण काही शेत खरेदी करताना तुम्हाला कन्सल्ट की तुम्ही ते बघितलं की दिशा कोणती आहे काय, असं होऊ शकतं का?
हो, त्याच्यामध्ये पण कसं आहे ना की आपल्या वास्तूच्या जर समजा मी तुम्हाला जसं खड्डा आणि पाण्याविषयी सांगितलं होतं, तर ते ईशान्येला आपण घेऊ शकतो खड्डा पाणी, आणि इवन आपण वायव्येला सुद्धा घेऊ शकतो खड्डा आणि पाणी.
हं. हं. म्हणजे विहीर शेतात वगैरे असेल तर.
विहीर, येस एक्झॅक्टली, मी तेच पॉईंटवर येणार होते.
हां.
तर ते नेमकं कुठे आहे, त्या त्या प्लॉटला आहे का?
हं.
बरं, वास्तू परीक्षण करताना भूखंड परीक्षण हाही आमचा विषय आहे, तोही आम्ही हाताळतो.
हं.
तर भूखंड परीक्षणमध्ये करताना की तुम्हाला कनेक्टेड रोड कोणता आहे, त्याच्या आसपास काय आहे का, स्मशानभूमी आहे का, या सगळ्या गोष्टींना आपण हात लावतोच.
हं. हं, हं, हं.
पण स्पेशली तुमचा ओपन प्लॉट घेताना त्या प्लॉटमध्ये पूर्वी काही घडलं आहे का याचा आपण एक अंदाज घेऊ. त्याच्यामुळे त्या वास्तूमध्ये येतो.
म्हणजे येतो तो त्या वास्तूमध्ये.
त्या वास्तू परीक्षण करताना आम्हाला आमच्याकडे एक ब्रिदिंग टेक्निक आम्हाला शिकवलेली असते आणि किंवा त्या इंट्युजन्स पॉवरमुळे म्हणा ती ते असतं आणि आपल्याला ते जाणीव होते काय आहे ते.
ओके. हं, हं.
शेत म्हणाल तुम्ही तर तिकडे एक भूमी परीक्षण सगळ्यात महत्त्वाची असेल की तुमची माती कोणत्या प्रकारची आहे किंवा ते किती वर्षापासून पडीक आहे, कसं तुम्ही की कुणाला चालू तुम्ही घेत आहात, या सगळ्या गोष्टींचं परीक्षण त्याच्यामध्ये होईलच.
हं.
त्यानंतर तिकडे चढ आणि उतार मेन बघितलं जातं की स्लोप कुठल्या ठिकाणी आहे, जास्तीत जास्त खडकाळ जागा किंवा आहे का खडक, तर ते कुठल्या ठिकाणी आहे.
हं. हं. हं.
अगेन तेच तुमच्या नैऋत्येकडे तुम्हाला खडकाळ किंवा डोंगराळ किंवा उंच भाग चालू शकतो, उतार हा पूर्वोत्तर आला पाहिजे.
हं.
तर या सगळ्या पॅरामीटरमध्ये आपण ती तुमची शेतजमीन घालून मग तुम्हाला आम्ही एक रिपोर्ट छान बनवून देऊ शकतो.
अच्छा, म्हणजे सूर्योदय कुठून होतो हे पण मॅटर करतं का?
मॅटर करतं, पण तुमच्या ओपन प्लॉटला ते मॅटर नाही करणार.
वारा
इथे फक्त तुमचा खड्डा, पाणी, तुमच्या वास्तू, तुम्ही जो काही भूखंड घेतला तिकडे चढ उतार किती आहे, चढ उतार तो कुठल्या दिशेने आहे, त्यानंतर एखाद्या इलेक्ट्रिकचा पोल आला आहे का, मग तो स्पेशली अग्नेयला आला पाहिजे, तो दुसऱ्या कुठल्या दिशेमध्ये आला आहे का, कुठून इलेक्ट्रिक प्रवाहित होणार आहे, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात सर.
नाही करणार. हं. हं, हं. मग हं. मग त्याच्यावर रेमेडीज असतात का?
रेमेडीज असतात ना,
म्हणजे तसंच असेल तर आपण काही जागा आवडली, सगळ्या दृष्टीने बरोबर आहे आणि पण तो इलेक्ट्रिक पोल तुम्ही म्हणता तसं चुकीच्या दिशेला असेल, तर त्याच्यावर रेमेडी आहेत का?
रेमेडीज असतात ना, हो, माझ्याकडे अवेलेबल असतात.
आहे आणि त्या तुमच्याकडे अवेलेबल आहेत का?
आम्ही घरामध्ये सुद्धा रेक्टिफिकेशन करण्यासाठी आम्ही पिरामिड्स देतो, जिथे कट आलेले आहे तिकडे प्रामुख्याने पिरामिड दिले जातात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगायचं राहून गेलं की वास्तू बघताना सगळ्यात महत्त्वाचं मला सांगावंसं वाटेल प्रेक्षकांना की तुम्ही जेव्हा घर घेताय तेव्हा नॉर्मली वास्तूचं जो दिशा हे असतं, आकार असतो, हा आयताकृती रेक्टँगल किंवा स्क्वेअर चौकोनी असणं अपेक्षित आहे.
हं.
जर तुम्ही तुमचं बंगला आहे किंवा तुमचं एक फार्म हाऊस वगैरे आहे तर त्या भोवतालची जागा तुमची कंपाऊंड जरी राऊंड असला तरी त्यातली तुमची मेन प्रमुख जागा ही राऊंड असता कामा नये, ती चौकोनी किंवा आयताकृती असणं जास्त गरजेचं आहे.
हं. अच्छा. हां, म्हणजे त्याचे परिणाम, चांगले परिणाम.
त्याचे परिणाम चांगले. जर त्या वास्तूमध्ये कट आला, तुमची जर आयताकृती वास्तू आहे आणि त्यातली कुठली दिशा कटमध्ये गेली, तर जसं तुम्हाला मगाशी एक एक्सप्लेन केलं की प्रत्येक वास्तू ही पृथ्वीवरचा अणू आहे.
हं. हं.
तर अणूमध्ये इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन आणि प्रोटॉन हे तीन घटक असतात.
हं. हं.
इलेक्ट्रॉन जो आहे तो पर्टिक्युलर एका वलयामध्ये फिरत असतो.
हं.
तर तसंच या एनर्जी ज्या आहेत त्या पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह ह्या एका वलयात फिरत असतात आणि जर तिथे कट आला तर त्याचे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तिथेच थांबतात, ते पूर्ण घरात फिरत नाहीत.
हं. फिरत नाहीत. ओके.
मग तिकडे तो कट आला, मग तिकडे ती एनर्जी कशी आणायची, तर तिकडे आम्ही पिरामिड देतो.
अच्छा.
अगेन ते पिरामिड जे आहे ते त्या दिशेच्या रंगावरती, त्या पिरामिडमध्ये पण आमचे काही क्रिस्टल्स असतात, तर त्या दिशेच्या रंगाप्रमाणे असतात, जेणेकरून त्या दिशेचे ते पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपण एकत्र करू आणि घरामध्ये देऊ शकतो. तर तसं आम्ही पिरामिड त्या कट्सला लावतो. त्यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या त्या एलिमेंटचं किंवा त्या त्या दिशेचा जो स्वामी आहे त्याचं तिकडे आम्ही मंत्र यंत्र सुद्धा देतो.
अच्छा.
क्रिस्टलची रेमेडी आमच्याकडे असते. क्रिस्टल आम्ही 5-5 फूट खोलमध्ये पण तुम्हाला टाकून त्याचा एक लेअर करून देतो, जेणेकरून तुमच्या घरामध्ये किंवा एखाद्या पर्टिक्युलर रूममध्ये चांगले वाईब्स यावेत.
कधी कधी आपण पाहतो की काही लोकांच्या घरामध्ये खरंच एंट्री केल्यानंतर हवं हवं असं वाटतं, थांबावं असं वाटतं.
नाही, हां, हो, आहे असं होतं, जाणवतं.
त्या घरामध्ये त्यांचं व्हायब्रेशन्स तसे असतात, तर घर बऱ्यापैकी पॉझिटिव्ह प्रसन्न वाटतं.
प्रसन्न वाटतं आपलं काही घरात आणि काही म्हणजे वास्तूत गेल्यावर असं उगीचच असं डल वाटतं आपल्याला.
येस, डल वाटतं. आपण आपलाच ऑरा खराब व्हायला लागतो, आपल्याला असं डल व्हायला लागतं.
बरोबर आहे. म्हणजे ते आता आम्हाला त्या दृष्टीने नाही जाणवत, तुम्हाला ते जास्त जाणवत असेल.
हो, का वास्तू परीक्षणच्या वेळेला आम्हाला असे खूप अनुभव येतात की कधी गेल्यानंतर स्टेमिना असतो की आपण 3-3 वास्तू परीक्षण एका दिवशी करू शकतो, आम्ही केलेले आहेत.
हं. हं.
पण कधी कधी असं वाटतं की एक केल्यानंतर बस, आता ह्याच्या पुढे नाही जाता येत आहे. मग तिकडे आपला परत ओरा क्लीन करणं आणि आमच्या बऱ्याचशा प्रोसेस असतात एखाद्या वास्तूमध्ये गेल्यानंतर, तर त्या डल होणं या गोष्टी घडत असतात.
हं, हं. हं. अच्छा.
त्यामुळे वास्तू चौकोनी आणि आयताकृती असणं गरजेचं आहे.
आता आयताकृती.
आणि मी आता इकडे प्रेक्षकांना हे सांगू शकते की जर आताच्या जगात तरी म्हणजे किंवा आताच्या काळात तरी पर्टिक्युलर तुमच्यासाठी कोणी चौकोनी किंवा आयताकृती हा फक्त गव्हर्नमेंट म्हणजे सिडकोवाला तरी करून देईल किंवा म्हाडा तरी करून देईल, त्यांचंच काम आहे तुम्हाला पर्टिक्युलर देणं.
हं.
आणि इंडिव्हिज्युअल बिल्डर का नाही, तर त्यांना एक छान आकार द्यायचा असतो, आपलीच चॉईस असते की छान आकाराचं काहीतरी हवं असतं, त्यामुळे मग तिथे कट जातो आणि मग तो आपला लेआउट आहे तो एल शेपमध्ये येतो, टी शेपमध्ये येतो, मग आपल्या बऱ्यापैकी दिशा या कटमध्ये जातात, मग त्याचे आपल्याला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट नाही मिळत.
हं. हं, हं. बरोबर आहे. बरोबर.
मग तिथे आपण हे रेमेडी देऊन हे रेक्टिफिकेशन करू शकतो.
छान, छान माहिती दिली. आता आपलं घर झालं, ऑफिसच्या प्लेसेस झाल्या, पुन्हा मी म्हटलं जसं शेत झालं. आता मला विचारायचं आहे की एखाद्या माणसाच्या काय म्हणू आपण 2-3 प्रॉपर्टीज असतात. म्हणजे मुंबईत घर असतं, गावी घर असतं, सेकंड होम असतं. तर मग त्या तिन्ही प्रॉपर्टीचा किंवा तिन्ही वास्तूचे चांगले वाईट परिणाम होत असतात का त्या घरातल्या कर्त्या पुरुषावर?
नक्की होत असतात. जेव्हा घर आपल्या नावावरती येतो किंवा सातबाऱ्यामध्ये आपलं नाव असतो तेव्हा तिकडे आपले इमोशन्स जोडलेले असतात.
हं.
तुम्हाला टेलिपॅथीवरती विश्वास आहे का? कधीतरी आपण एखाद्या मित्राची आठवण काढतो आणि तो मित्र आपल्याला फोन करतो, ते व्हायब्रेशन जुळतात आपले.
हां, हां, होतं असं. हां. हं, हं.
तसंच जिथे आपलं काहीतरी आहे त्याचं आपण कधी ना कधी नाव काढणार, तिथे आपले व्हायब्रेशन्स पोहोचणार, मग तिकडचे प्लस मायनस आपल्याला लागू पडतात.
हं. हं, हं. हं.
पण ते तेवढ्याशे प्रभावी नाही पण पडतात. तुम्ही म्हणू शकाल 30 ते 50% त्या वास्तूसुद्धा आपल्याला प्लस मायनस येत असतात.
हं.
म्हणून तुम्ही जी कोणी एक्स्ट्रा वास्तू घ्याल, एक्स्ट्रा तुमचा काही प्रॉपर्टी असेल त्याचं परीक्षण नक्की करून घ्या, तिथे पॉझिटिव्ह नक्की करून घ्या. अदरवाईज तुम्ही तुमचं सगळं छान आहे पण तुम्हाला कळणारच नाही की नक्की प्रॉब्लेम कुठून येतो आहे तो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे सगळ्या गोष्टीमध्ये आपलं लक्ष असणं फार गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर. छान. पण तुम्ही आमच्या प्रेक्षकांना एक असा काही अनुभव सांगाल का, की मी त्यांच्या म्हणजे तुम्ही नाव नका घेऊ, की काही वास्तुदोष होता आणि मी रेमेडीज सांगितल्या किंवा काही उपाय सुचवले आणि त्यांना हा हा फरक दिसला. असा काही एखादा अनुभव तुमचा क्लायंटबद्दलचा सांगू शकता का?
निश्चितच.
रिसेंटलीच मी एका घरामध्ये वास्तुपरीक्षण केलं आणि त्यांची मुलगी ॲथलेटिक आहे आणि तिचं काही ॲडमिशन किंवा गव्हर्नमेंटने काही रूल काढले आणि तिचं ती बॉक्सिंग, ती टायकॉन्डो प्लेअर आहे आणि तिचं ते मॅच ती थांबली होती. तर तिच्या घरी गेल्यानंतर वास्तुपरीक्षण वगैरे आम्ही केलं. हा तर मुद्दा तिचा होता, वैयक्तिक तिचे अजूनही काही प्रॉब्लेम्स होते. तर वास्तुपरीक्षण वगैरे केलं, पण ते वाईब्स आम्हाला कळले की इथे काहीतरी थोडंसं निगेटिव्ह एनर्जीज दिसत आहेत, ते आम्हाला फील झालं होतं. तर त्या अनुषंगाने आम्ही त्यांना रेमेडी दिल्या होत्या. काळांतराने असं कळून आलं की त्यांच्याच घरातल्या व्यक्तीनेच त्यांच्यावरती काही थोडं 19-20 असं ब्लॅक मॅजिक सारखं केलं होतं, जे आम्ही तिकडे रेक्टिफाय केलं होतं. आणि ते करण्यामागचा पर्पज असा होता की त्या घरची जी स्त्री आहे त्या स्त्रीने त्यांच्या अधिपत्याखाली राहिलं पाहिजे म्हणून त्यांनी ते सगळं केलं होतं. आणि जेव्हा आमच्या रेमेडीज तिथे गेल्या, जेव्हा आम्ही तिकडे जाऊन काही आमचं सगळ्या प्रोसेस केल्या, त्यानंतर कळलं की त्या ज्या लेडीने ते केलं होतं त्याने स्वतःहून ते मान्य केलं की हे केल्यापासून मला स्वतःलाच अनइझी होऊ लागलं आहे तुमच्या पॉझिटिव्ह वाईब्समुळे.
अच्छा.
आणि तिने ते स्वतःहून हे केलं, कन्फेस केलं की मी हे सगळं केलं आहे. आणि मग आम्ही त्या लेडीला सगळं एक्सप्लेन केलं की आम्ही परीक्षणच्या वेळेला आम्हाला या या गोष्टी सापडल्या होत्या तुमच्या घरामध्ये, पण निगेटिव्ह वाईब्ससुद्धा मिळाल्या होत्या, पण तुम्हाला एक्सप्लेन न करता आम्ही तुमच्याकडे ते रेमेडी लावूनच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला.
अरे वा.
सो हे रिझल्ट आहेत आणि रेमेडीज काम करतात, क्रिस्टल्स काम करतात. खूप सुंदर असा माझ्याकडे एक अनुभव आहे. एक शॉपकीपर होत्या, त्यांनी मला कन्सल्ट केलं होतं आणि त्यांचे ब्रांचेस अजून 3 ठिकाणी आहेत. तर पर्टिक्युलरली यांच्याच ब्रांचमध्ये एवढी ग्रोथ नाही आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर परीक्षण वगैरे केलं मी आणि रेमेडी वगैरे पण झाल्या आमच्या. तेव्हा माझ्या निदर्शनामध्ये आलं की एक पर्टिक्युलर रेमेडी तिकडे त्यांनी ऑलरेडी कोणाकडनं तरी करून घेतलेली होती, पण त्याचं डायरेक्शन जे ते रॉंग दिलेलं होतं, त्या रेमेडीचं डायरेक्शन रॉंग होतं, जे हवं तसं नव्हतं.
अच्छा. तसं नव्हतं.
त्यामुळे त्यांना नेहमी त्यांच्या शॉपमध्ये आलं की प्रेशर वाटायचा की सगळ्यांचं छान चाललंय, माझंच का नाही. त्या नेहमी प्रेशर नसायचं की माझा मोक्यावरती शॉप आहे तरी का नाही. मग रेमेडी माझ्या मी दिल्या आणि तो पर्टिक्युलर पोर्शन जो तो त्यांना रेक्टिफाय करून दिला. पण आता त्यांना खूप चांगला रिझल्ट आला आहे, खूप छान त्यांचं शॉप चाललेलं आहे. तर अशा गोष्टी घडतात की आपण करून घेतलेला आहे. तर तिकडे मी प्रकर्षाने सांगेन की ज्याच्याकडनं आपण करून घेत आहोत, जो Vastu expert आपण निवडलेला आहे, त्याचासुद्धा तुम्ही अनुभव घ्या, त्यांनी कुठे कुठे काम केलेलं आहे याचा आधी बघून घ्या.
बरोबर.
अदरवाईज त्या गोष्टींचा रिव्हर्स परिणामसुद्धा होतो. आता यांचं जर मोक्यावरती शॉप आहे तर हो सेल का होत नाही, तर एनर्जी स्टॅग्नंट झाल्या होत्या ती पर्टिक्युलर, आणि ते खूप स्ट्रॉंग त्यांच्याकडे साधन होतं, पण त्याची दिशा किंवा त्याचं ठेवणं रॉंग असल्यामुळे त्यांना त्याचा फायदा होत नव्हता.
बरोबर.
ते आपण करेक्ट करून दिले आणि आता त्यांचा खूप छान सेल चाललेला आहे.
छान, छान अनुभव सांगितला तुम्ही. आता मला आता झालं, आपण खूप छान तुम्ही माहिती दिली आहे. मला फक्त आता हे 2-3 माझे प्रश्न आहेत काही, कारण मला सुचतच जाते की हे विचारू का ते विचारू का. आता मला सांगा की वास्तुशास्त्रातला सर्वात मोठा गैरसमज काय म्हणाल तुम्ही, काय आहे लोकांच्या मनात?
<chuckles> की हा खूप खूप मोठी सगळ्या म्हणतात ना आमच्या दुखत्या नसा तुम्ही हात घातलाय. वास्तूमध्ये सगळ्यात मोठा गैरसमज हा आहे की आम्ही वास्तू परिषद तुमच्याकडे आलो की तुम्हाला तोडफोड सांगू, तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह भरू, हे सगळ्यांचा गैरसमज आहे.
हां.
तर specially being a Vastu expert म्हणून मी सगळ्यांना सांगेन की असं नाही आहे. सर्वांचं मला माहीत नाही, पण माझा तरी कामाची ही पद्धत आहे की मी सगळ्यांना आधी तुमच्या घरामध्ये फक्त तुमच्या पोझिशन चेंज करण्यामध्ये प्रेफरन्स देते.
हं.
फक्त पोझिशन तुमच्या चेंज करा. तुमचा मास्टर बेडरूम आहे, तुमचा किचन, तिकडे थोडंसं तुम्ही काय हलवू शकता. तुमचं किचन आहे, तुम्ही गॅसची शेगडी हलवू शकताय का?
हां, बरोबर.
गृहिणी जी आहे ती तुम्ही पूर्वेला चेहरा करून बघू शकते का?
अच्छा. हां, म्हणजे तसंही होऊ शकतं.
याची सोय होऊ शकते का? येस, असंही होऊ शकतं.
हां.
तुम्ही झोपताय, तुमचा वॉर्डरोब आहे तो थोडा शिफ्ट होऊ शकतो आहे का?
हां.
बेड थोडं शिफ्ट होऊन तुम्ही साऊथचं डोकं करू शकताय का? हे छोटे छोटे चेंजेस जे आहेत ना, हे आधी होतंय का, इथे आम्ही प्रेफरन्स देतो. आणि तिथे पण नाही झालं तर मग रेमेडी तर आपल्या आहेतच.
हं.
तर त्या अशा गोष्टींनी आम्ही रेक्टिफिकेशन करतो. तर वास्तुशास्त्रज्ञ हा फक्त तोडफोड सांगत नाही आहे, हा गैरसमज पहिल्या बाजूला करा. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्याकडे मार्ग आहेत, आपल्याच वास्तूमधून प्रगती करण्याचे आपल्याकडे मार्ग आहेत वास्तुशास्त्राच्या रूपातून, त्याचा पुरेपूर फायदा घ्या. घाबरू नका, कोणीही तुमच्या डोक्यात काही घालेल, क्रॉस चेक करा, वास्तुशास्त्र बदला, पण वास्तूचा सपोर्ट घ्या आणि तुमची वास्तू पॉझिटिव्ह करून घ्या.
नाही, खरंच माझं पण तुम्ही हे केलं की ब्रेन वॉश केलं की खरोखर असं होऊ शकतं आणि करून बघायला काय हरकत आहे.
काय हरकत आहे?
हां, आता तुम्ही गैरसमज सांगितला. आता मला विचारायचं आहे की वास्तुशास्त्रामध्ये अशी कोणती गोष्ट आहे का की ती पाळायलाच हवी? म्हणजे म्हणजे आमच्या प्रेक्षकांना तो एक छान टीप होईल की ती पाळायलाच पाहिजे, अशी कोणती गोष्ट आहे का?
नक्कीच, नक्कीच. वास्तुशास्त्रामध्ये पाळलंच पाहिजे ते आहे आपल्या सगळ्यात जवळकीचा आणि श्रद्धेचा भाव म्हणजे आपला मंदिर.
हं.
तो तुम्ही जर पूर्वोत्तर, पूर्व, उत्तर आणि ईशान्येमध्ये ठेवला तर तुमच्या लाईफमधले 20-1% तरी प्रॉब्लेम असेच सॉल्व्ह होतील.
अच्छा.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमची साऊथ वेस्ट, तुमची नैऋत्य जागा जी आहे ती प्रकर्षाने मोकळी होते, ती प्रकर्षाने लोडेड ठेवा.
हं.
तिथे तुमचा लिव्हिंग एरिया येतो आहे का? जर आला आहे, कारण की जेवढे वेस्टचे आणि नॉर्थ आणि ईस्टचे डोर तेवढेच पृथ्वीतलावरती तेवढेच अपोजिट साईडचे सुद्धा घरं आहेतच.
असतात. हो.
तर तिकडे तुम्ही तुमच्या घरात जास्तीत जास्त लोड आणा, जेणेकरून ते जे टिल्ट झालेली पृथ्वी आहे ज्याच्यासाठी आपल्याला मदत करायची आहे तो एक आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकेल आणि वास्तूचे जे तत्वांचे नियम आहेत त्याचे पालन होऊ शकेल.
छान, छान. तुम्ही खूप माहिती दिलीत. आता फक्त शेवटचं माझं माझं थांबतच नाहीयेत प्रश्न, डोक्यात येतातच आहेत. मुलांबद्दल आपण काही नाही बोललो, की घरातल्या मुलांबद्दल, की आता 10वी 12वीतली मुलं आहेत किंवा शिक्षण सुरूच असतं मुलांचं, तर त्याबद्दल त्यांचं स्टडी, आता स्टडी टेबल असतं, पूर्वी तर ते काहीच नव्हतं, पण आता स्टडी रूम असते, स्टडी टेबल असतं, त्याबद्दल तुम्ही काही सांगाल का?
बरं. लहान मुलांचं बघायला गेलं तर त्यांना जास्तीत जास्त आपण ईशान्येमध्ये ठेवू शकतो.
हं.
ईशान्येमध्ये मी तुम्हाला जसं म्हटलं की डोकं शांत ठेवा. त्यांना शिक्षण घ्यायचं आहे तर त्यांनी ईशान्येमध्ये काही वयापर्यंत राहिलं पाहिजे. म्हणजे समजा त्यांचा बालवर्ग वगैरे आजी आजोबांबरोबर ते राहू शकतात. मुलांना खास करून अभ्यास करताना त्यांनी पूर्वेकडे बघणं अपेक्षित आहे.
हं.
पूर्वेकडे बघणं म्हणजे निश्चितच त्यांचं पश्चिमेकडे पाठ झाली.
हं, हं.
आणि मुलांचा अभ्यासाचा टेबल जो असतो त्यावर कुठल्याही प्रकारचा लोड येणार नाही याची काळजी घ्या.
पण आता तर स्टडी टेबल वर तर कॅबिनेट असतात, म्हणजे बुक्स वगैरे ठेवायला.
साधारणपणे तर ते खाली होऊ शकतं का, खाली येऊ शकतात का पायाजवळ, हे बघा.
अच्छा. हां.
मुलं जिथे स्टडी करतात त्याच्यासमोर कुठलं हिरो हिरोईनचा फोटो ना तिकडे सरस्वती लावा, जेणेकरून सरस्वतीचे ब्लेसिंग्स तुमच्या मुलांना मिळतील.
हं. हं. विद्येची देवता.
येस. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयात आलेली मुलं म्हणजे 12 वर्षाच्या पुढच्या मुलांना वायव्येला ठेवणं टाळा.
अच्छा.
हां, तिथे वायव्येला आल्यामुळे मुलांना फार लवकर नको त्या गोष्टींचा समज होऊ लागतो.
हं.
त्यामुळे वायव्येला लहान वयात आलेली मुलं नाही राहिली तर उत्तमच, त्यांचा फोकस अभ्यासामध्ये जास्त होऊ शकेल.
हां.
जसं वायव्य म्हणजे एअर एलिमेंट आहे, पुन्हा ते चलबिचल, तिकडे चंद्रस्वामी आहे, त्यामुळे चंचलता येणार जी एक्सपेक्टेड नाही आहे आपल्याला मुलांच्या अभ्यासाच्या ड्युरेशनमध्ये.
चंचल. हां. हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे तिकडे त्यांना ठेवणं आपण अवॉइड करू शकतो. त्यांना आपण साऊथ वेस्ट देऊ शकतो अभ्यासासाठी, त्यांना आपण आपली ईशान्य देऊ शकतो अभ्यासासाठी. या दोन जागा त्यांच्यासाठी चांगल्या आहेत.
खूप छान, छान. म्हणजे आता माझं जसं नॉलेजने भरलंय, तरी पण ते काय थोड्या वेळापुरतं सीमित आहे. तुमचं कन्सल्टेशन मला लागेलच आता नवीन वास्तू घेताना किंवा मी म्हटलं जसं शेत खरेदी करताना. खूप छान माहिती दिली. आता आपण आपल्या गप्पांच्या शेवटाकडे आलो आहोत आणि या जाता जाता हे आमचं सेगमेंट आहे, त्यात आम्ही आमच्या बॉस लेडीना निरोप देत नाही, तर पुन्हा येण्याचं आमंत्रण देतो. तर आणि यातच या सेगमेंटमध्ये तुम्ही प्रेक्षकांशी थेट संवाद साधू शकता. तर तुम्ही काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
नमस्कार, मी दीपिका पवार, मी Vastu expert आहे. होम स्वीट होम या संकल्पनेमध्ये आपण काय बघतो बरं? एक सुंदर छान घर, खूप छान अशा रंगीबेरंगी भिंती, खूप सुंदर केलेलं इंटेरियर, छानसं मॉड्युलर किचन. हे खरं होम स्वीट होम आहे का? तुमच्यासाठी असेल, पण एक वास्तुतज्ञ म्हणून मी तुम्हाला हे सांगू शकेन की होम स्वीट होम हा तोच आहे जिथे 3 पिढ्या एकत्र राहतात.
जिथे पती आपल्या पत्नीचा रिस्पेक्ट करतो, जिथे मुलं आपल्या आईवडिलांचं ऐकतात. आणि हे सुंदर हार्मनीवालं घर तुम्हाला हवं असेल तर नक्की आपल्या घराचं वास्तुपरीक्षण करून घ्या. वास्तुशास्त्र हा एकमेव शास्त्र आहे, हा तुम्हाला तत्वांमध्ये तुमचं घर फिट करून देईल आणि तुम्ही ज्या घरात राहत आहात त्या घरातून तुम्हाला अपेक्षित सुख मिळू शकेल.
दीपिका मॅडम, खूप छान माहिती मिळाली. माझं पण ज्ञान याच्यामुळे वाढलं, प्रेक्षकांचंही वाढलं असेल आणि तुम्ही छान भरभरून टिप्स दिल्या आम्हाला, त्याबद्दल तुमचे आभार. आणि आम्ही तुमचा निरोप घेताना आम्ही तुम्हाला काही गिफ्ट देऊ इच्छितो. म्हणजे आपल्या एक उद्योजिकाच आहेत, आपल्या बॉस लेडी आहेत, धनश्री परब म्हणून, त्यांचा धनश्री आर्ट ज्वेल नावाने त्यांचा ब्रँड आहे. त्यांनी तुमच्यासाठी खूप छान नेकलेस पाठवला आहे.
Thank you.
तर नक्की सांगा, मला अभिप्राय द्या. आणि अजून एक गिफ्ट आहे तुमच्यासाठी. आमचा मित्र आहे मयूर, शेतकरी आहे तो आणि त्याच्या ब्रँडचं नाव आहे उगम. त्यांनी तुमच्यासाठी कुकीज पाठवल्या आहेत. या कुकीज मिलेट्सच्या आहेत आणि त्यात प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, झिरो मैदा आहे आणि रिफाईन शुगर नाही आहे, ऑर्गॅनिक गूळ आहे. या पण आम्हाला नक्की या दोन्ही गिफ्टचे अभिप्राय सांगा आणि आम्ही त्यांच्यापर्यंत नक्की पोचू. Thank you so much, तुम्ही इकडे एवढा अमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि एवढ्या टिप्स दिल्या त्याबद्दल thank you.
Thank you. Thank you.
तर प्रेक्षकांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, आमचं दीपिका मॅडमचं मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं हे नक्की आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आणि आपल्या वास्तुतज्ञ ज्या दीपिका मॅडम आजच्या आपल्या ज्या बॉस लेडी होत्या त्या न्युमरोलॉजिस्ट पण आहेत, टॅरो कार्ड रीडर पण आहेत. तर त्यातल्या एखाद्या विषयावर आपण त्यांना नक्कीच बोलवू, पुन्हा त्यांचं मार्गदर्शन घेऊ. तर तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटू नवीन बॉस लेडीसोबत नवीन एका विषयासोबत. नमस्कार.